नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील आजचे ताजे तूर बाजार भाव बघणार आहोत. चला तर सविस्तर बघूया. बाजार समिती अहिल्यानगर आवक आलेली 56 क्विंटलची, किमान दर आहे 5500 रुपये, कमाल दर आहे 7200 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6350 रुपये. बाजार समिती कारंजा आवक आलेली 1425 क्विंटलची, किमान दर आहे 6295 रुपये, कमाल दर आहे 7035 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6755 रुपये. बाजार समिती अकोला जात आहे लाल, आवक आलेली 627 क्विंटलची, किमान दर आहे 6000 रुपये, कमाल दर आहे 7095 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6800 रुपये. बाजार समिती हिंगणघाट जात आहे लाल, आवक आलेली 2146 क्विंटलची, किमान दर आहे 5800 रुपये, कमाल दर आहे 7175 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6250 रुपये. बाजार समिती मलकापूर जात आहे लाल, आवक आलेली 1530 क्विंटलची, किमान दर आहे 6500 रुपये, कमाल दर आहे 7050 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6900 रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील आजचे ताजे तूर बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.